हृदयस्पर्शी कथा बाबा. माहीत नाही मागच्या जन्मी मी असं कोणतं पाप केलं होतं की अशा आईवडिलांच्या घरी मी जन्माला आलो, असा विचार करत अनिलचे मन दुःखाने आणि निराशेने भरून आले. माझ्या मित्राचे आईवडील किती चांगले आहेत, त्याला जे हवे असते ते लगेच आणून देतात, कोणतंही कारण न देता. ते आपल्या मुलाच्या सुखासाठी सर्वस्वाचा त्याग करतात. आणि एक माझे आईवडील आहेत जे नेहमी छोट्या छोट्या इच्छासुद्धा पूर्ण करू शकत नाही. मी काही मागितलं की लगेच माझ्यासाठी त्यांच्याकडे कधीच पैसा नसतो. ते नेहमी आर्थिक संकटाबद्दल रडत असतात. असल्या घरी देवाने मला का जन्माला घातलं असेल, असा विचार करत तो सकाळीच रागात रस्त्याने भरभर चालत होता. त्याला ट्रेन पकडायची होती. चालता चालता तो आई गं असं मध्येच ओरडला आणि थांबला. कदाचित त्याच्या पायाला काहीतरी टोचले असावे. ट्रेन चुकू नये म्हणून त्याने थांबून पायाला काय टोचले हे सुद्धा पाहिले नाही. एक पाय उचलून त्याने बुटाखालचा खडा बाहेर काढला आणि वेगाने पावलं टाकत पुन्हा चालू लागला. काही वेळाने तो त्याच्या गावातील छोट्या रेल्वे स्टेशनवर पोहोचला. त्याला तिकीट काढायचं नव्हतं म्हणून तो थेट प्लॅटफॉर्मवर गेला. प्लॅटफॉर्मवर उभे राहून त्याने मोबाईल काढला आणि बघितलं तर सकाळचे आठ वाजले होते. ट्रेन नियोजित वेळेपेक्षा अर्धा तास उशिराने येणार होती. जवळच्या खुर्चीवर बसून तो ट्रेनची वाट पाहू लागला. त्याचा पाय अजूनही दुखत होता. त्याची नजर बुटांकडे गेली. अरे, हे तर बाबांचे बूट आहे. तो बूट काढण्यासाठी खाली वाकला आणि बूट काढल्यावर त्याला पायाच्या तळव्याला खडा टोचल्यासारखी झालेली जखम दिसली. जखम खोलवर नव्हती, पण बुटातून खडा कसा टोचला हे पाहण्यासाठी त्याने बुटाच्या खालचा भाग पाहिला. तेव्हा त्याने पाहिलं की बुटाचा खालचा भाग पूर्णपणे खराब झाला आहे आणि बूट दोन्ही पायातील अनेक ठिकाणी फाटले होते. मग बाबा रोज हे असेच फाटके बूट घालून ऑफिसला जातात का? बूट एकदाच घातल्यावर माझ्या पायाला खडे टोचले, मग बाबा हे बूट रोजच घालतात. त्यांच्या पायाला किती खडे टोचत असतील हा विचार करून त्याला वाईट वाटले. तेव्हाच त्याला आठवले की वडिलांनी गेल्या महिन्यातच त्याच्यासाठी पंधराशे रुपयाचे कॅम्पस शूज विकत घेतले होते. सोळा वर्षांचा अनिल हा त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता, जो शहरातील एका चांगल्या खाजगी शाळेमध्ये दहावीत शिकत होता. त्याचे वडील एका खाजगी कंपनीमध्ये होते आणि आई एक कार्यक्षम गृहिणी होती. एकुलता एक मुलगा असल्याने त्याच्यावर त्याच्या आईवडिलांचे खूप प्रेम होते. मर्यादित उत्पन्न असूनही ते त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचे. शहरातील श्रीमंत घराण्यातील काही मुलांशी त्याची मैत्री होती आणि त्यामुळे तो थोडासा बिघडला होता. एकदा सायकलवरून शाळेत जाताना अनिलच्या सायकलची चैन पडली होती. त्यामुळे वाटेत तो पडलेली चैन बसवत होता. त्याचे काही मित्र गाडीवरून शाळेत चालले होते. त्यांनी गाडी थांबवली आणि त्याच्यावर हसू लागले आणि अनिलला म्हणाले, यार अनिल, असे किती दिवस हात काळे करणार? एक मस्त बाईक घे.
आता आपले मित्र आपल्यावर हसले ही गोष्ट त्याला खूप अपमानास्पद वाटली. कशीबशी त्याने चैन बसवली आणि शाळेत न जाता तो थेट घरी गेला. आणि त्याने सोफ्यावर बॅग फेकली. आई म्हणाली, अचानक काय झालं? शाळेत का गेला नाहीस? परत घरी आलास? त्यावर तो म्हणाला, आजपासून मी शाळेत जाणार नाही. आई खूप घाबरली आणि म्हणाली, बाळा, काय झाले? तू असा का बोलत आहेस? तुझी शाळेची फी तर बाबांनी भरली आहे, मग का नको म्हणतोय शाळेला जायला? बाळा, तुझ्याकडून खूप अपेक्षा आहेत आमच्या. आम्हाला वाटतं तू शिकून खूप मोठं व्हावं. त्यावर तो भडकला आणि म्हणाला, अपेक्षा फक्त माझ्याकडूनच ठेवा, पण मला काय पाहिजे, मला काय आवडते, माझ्या काय अपेक्षा आहेत याचा विचार करू नका. हे बघ आई, तुला जर वाटत असेल की मी शाळेला जावं तर बाबांना सांग मला एक बाईक घेऊन द्यायला. मुलाचे हे असे बोलणे ऐकून आई म्हणाली, तुला तर माहिती आहे बाबांना पगार कमी आहे, ते कसे घेऊन देऊ शकतील तुला बाईक? तो म्हणाला, मला काही माहिती नाही, मला बाईक पाहिजे म्हणजे पाहिजे. असं बोलून तो क्रिकेट खेळायला बाहेर निघून गेला. रात्री घरी आल्यावर आईने बाबांना घडलेली सर्व घटना सांगितली, पण बाबांनी हे एवढं मनावर घेतलं नाही. त्यांना वाटलं तो असाच बोलला असेल. तीन चार दिवस वाट पाहिल्यानंतर त्याने एके दिवशी वडिलांना विचारलं, बाबा, मला बाईक घ्यायची होती, त्याचं काय झालं? बाळा, सध्या पैशांची थोडी अडचण आहे. दोन तीन महिने थांब, नक्कीच तुला बाईक घेऊन देईन. पप्पा मोठ्या प्रेमाने बोलले. नाही, मला फसवू नका. मला या आठवड्यातच बाईक हवी आहे. अनिल जरा मोठ्या आवाजातच म्हणाला. अनिल, मी पाहतोय तू हळूहळू हट्टी होत चालला आहेस. त्याच्या ओरडण्यावर पप्पांनी जरा कडकपणा दाखवला. हे बघून अनिल पाय आपटतच बाहेर निघून गेला. वडील त्याच्याकडे पाहत होते. त्यानंतर काही दिवस तो कोणाशीही नीट बोलला नाही. आतून त्याच्या मनात बंडखोराची भावना वाढू लागली. बाहेर गेल्यावर त्याच्या मनात विचार येऊ लागले की आता या लोकांजवळ राहून माझं काहीही होणार नाही. मी या दोघांना सोडून शहरात जाईन, पैसे कमवेन आणि माझ्या पैशांनी बाईक विकत घेऊन मी दाखवून देईन की मी आता यांच्यावर अवलंबून नाही. त्याच्या मनात ही कल्पना कुठून आली माहीत नाही, पण हा विचार त्याच्या मनात घर करून गेला होता. एक दिवस तो पहाटे उठला आणि कोणालाही न सांगता शांतपणे घरातून निघून गेला. प्रवासाचा खर्च भागवण्यासाठी त्याने वडिलांचे पाकीट चोरले होते. वडिलांचे पाकीट चोरण्याच्या अपराधामुळे त्याचे मन आत्मनिंदेने भरले होते. ट्रेन स्टेशनवर आली, पण काय करावे आणि काय करू नये हे समजतच नव्हतं. कधी तो शूज बघायचा तर कधी पाकिटाकडे बघायचा. ट्रेन सुटल्यानंतर थरथरत्या हाताने त्याने पाकीट उघडले. पाकिटात फक्त दहाच्या तीन ते चार नोटा होत्या आणि एक छोटी डायरी होती. कदाचित त्यात पैशांचा व्यवहाराचा हिशोब लिहिला गेला असावा. ती डायरी त्याने बाहेर काढली आणि वाचायला सुरुवात केली. जोशी काकांकडून कम्प्युटरसाठी तीस हजार रुपये घेतले, व्याज पाच रुपये प्रति शंभर. बाबांनी त्याच्यासाठी सहा महिन्यांपूर्वीच नवीन कम्प्युटर घेतले होते. बाबांनी मला कर्ज काढून कम्प्युटर विकत घेतला आहे त्यामुळे त्याला धक्काच बसला. वडील चंगटपणा करतात आणि पैसे खर्च न करता फक्त साठवतात असे त्याला वाटायचे. त्याने कॉम्प्युटरसुद्धा हट्ट करूनच घेतला होता. तो विचार करू लागला, माझा हट्ट पूर्ण करण्यासाठी बाबांनी हजारो रुपयांचे कर्ज घेतले होते. तो पुढे डायरी वाचू लागला. बाईकसाठी पवारकाकांकडून पन्नास हजार रुपये, त्यावर पाच सहाशे रुपये व्याज. दोन दिवसाआधीच बाबांनी हे लिहून ठेवले होते. म्हणजे बाबांनी मला गाडी घेऊन देण्यासाठी कर्ज घेतले? त्याच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. तो लगेच उठला आणि घराकडे धावत सुटला. घरी गेला तर तेव्हा वडील अंघोळ करून बाथरूममधून बाहेर आले होते. अरे बाळा, कुठे गेला होतास? चल लवकर तयार हो. आपल्याला तुझ्यासाठी गाडी घ्यायला जायचं आहे. हे ऐकून अनिलच्या संयमाचा बांध फुटला. त्याने लगेच वडिलांना मिठी मारली आणि लहान मुलासारखा तो रडू लागला. नाही बाबा, मला गाडी नको, तो रडतच म्हणाला. अरे काय झालं, तू का रडतोस आणि तुला गाडी का नको? मी पैशांची व्यवस्था केली आहे. तरीही तो रडतच होता. बाबांना काही कळेना की तो का रडतोय. बाबा म्हणाले, तुला आई काही बोलली का? होय ग सुमन, काही बोललीस का अनिलला? अहो, मी काहीच नाही बोलले त्याला, आई म्हणाली. त्यावर अनिल रडतच म्हणाला, बाबा तुम्ही आधी ते गाडीसाठी घेतलेले कर्ज कॅन्सल करा. मला गाडी नको आहे. मला माफ करा बाबा. मी आज तुमचं पाकीट चोरलं आणि त्यात मला डायरी दिसली. ती डायरी मी वाचली. आधीच कॉम्प्युटरसाठी घेतलेले कर्ज आणि केवळ माझा हट्ट पूर्ण करण्यासाठी आता पुन्हा दुसरे कर्ज घेतले. यावर बाबा म्हणाले, बाळा असू दे ते, माझं मी बघेन. तू पटकन तयार हो आणि हां, आधी ते डोळे पुस बघू. माझा बाळ रडताना अजिबात छान दिसत नाही. मग आईने तिच्या साडीच्या पदराने त्याचे डोळे पुसले. तो शांतपणे म्हणाला, बाबा खरंच मला गाडी नको. माझ्याकडे जी सायकल आहे ती चांगली आहे. मी दररोज शाळेत सायकलनेच जाईल आणि यापुढे तुमच्याकडे कसलाही हट्ट करणार नाही. मी खूप अभ्यास करेन आणि तुमच्या दोघांचेही स्वप्न पूर्ण करेल. बाबा बोलले, ठीक आहे. आणि तेव्हापासून तो पूर्णपणे बदलला. दुसऱ्या दिवसापासून तो नियमित शाळेत जाऊ लागला. अधूनमधून त्याला काही पैसे बाबा द्यायचे. ते पैसे तो वाचवू लागला. असेच एके दिवशी बाबा नाश्ता करून ऑफिसला दारातून निघाले तेव्हा अनिलने बाबांना थांबवलं आणि म्हणाला, बाबा आज पितृदिन आहे आणि मी तुमच्यासाठी एक भेटवस्तू आणली आहे. बाबा म्हणाले, अरे वा, काय आणलेस बघू माझ्यासाठी? पटकन दाखव, मला ऑफिसला जायला उशीर होईल. अनिल म्हणाला, बाबा दोन मिनिटे थांबा, इथे खुर्चीवर बसा. बाबांच्या पायातील जुने बूट काढले आणि नवीन बूट घातले जे पंधराशे रुपयांचे होते. बाबांचे डोळे आनंदाने भरले आणि बाबांनी त्याला उठवले आणि घट्ट मिठी मारली. हे दृश्य पाहून आईच्या डोळ्यात सुद्धा आनंदाश्रू आले. छोट्या छोट्या गोष्टीसाठी हट्ट करणारा, उदंडपणे बोलणारा आपला मुलगा आता इतका समंजस झाला आहे हे पाहून आईला खूप आनंद झाला. आतापर्यंत या जगात फक्त आईचेच गोडवे गायले गेले आहेत.
पण घरामध्ये आई जी भाकरी बनवते ती कमवून आणण्याचे काम बाबा करतात. पडद्यासमोर असते ती आई आणि पडद्यामागे असतात ते बाबा. आई आपल्यासाठी खूप काही करत असते, पण खऱ्या अर्थाने आयुष्याला योग्य आकार देण्याचे आणि योग्य वळण लावण्याचे काम आपले बाबा करत असतात. आपल्या डोक्यावरचं आभाळ म्हणजे बाबा. बाबा अगदी एखाद्या झाडाप्रमाणे असतात. ऊन, वारा, पाऊस याचा विचार न करता आपल्या मायेची सावली देत असतात. म्हणूनच आपल्या वडिलांना खऱ्या अर्थाने समजून घ्या. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.